नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील धक्कादायक घटना, चुलत जेठाच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पाचोरा तालुक्यातील कुरंगी गावातील एका धक्कादायक घटनेत चुलत जेठाने आपल्या शेजारच्या चुलत भावाच्या पत्नीशी लज्जा येईल असे वर्तन केल्याची तक्रार पोलिसात दाखल झाली आहे. ही घटना 5 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता घडली. चुलत भाऊ दीपक पाटील यांनी शेतातील विहिरीची मोटर बंद पडल्याचे कारण दाखवून भावाला विहिरीकडे पाठवले. त्याच्याजवळ त्यांनी भावाच्या पत्नीशी शारीरिक बळजबरी व लज्जा येईल असे वर्तन केले. महिलेने आरडाओरड केल्यानंतर तिथे आलेल्या पतीने आरोपी दीपक पाटीलला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो तिथून पसार झाला. पीडित महिलेने पतीबरोबर पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. पाचोरा पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम 74, 76, 79 अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे व त्यांनी अधिक तपास सुरू केला आहे. ही घटना स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण केलं आहे. सोशल मीडियाचा वापर करून शोषणाविरुद्ध कॅम्पनी सुरू करणे, अशा प्रकारच्या घटनाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी मीडियाचा प्रभावी वापर केला जाऊ शकतो. विविध संघटनेचा सहयोग साधून सुरक्षा योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचणे, महिलांना आणि पीडित व्यक्तींना त्यांच्या हक्काची आणि कायदा पद्धतीची माहिती असणं गरजेचं आहे. पोलीस तक्रार केस फाईल करणे आणि अनुसूचना योग्य पातळीवर न्यायालयात उपस्थित होणे हे आवश्यक आहे. शाळांत आणि महाविद्यालयात लहान वयाच्या विद्यार्थ्यांना लैंगिक शिक्षण देणं महत्वाचं आहे. हे त्यांना सुरक्षिततेबद्दल जागरूक करते आणि त्यांना अगदी लहान वयात संवेदनशीलतेची माहिती मिळते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.